नमस्कार, मी नरेंद्र लिंगायत कैरमकोंडा आणि बेबी ऑफ ज्योती नरेंद्र कैरमकोंडा. मला 5 तारखेला रात्री 10 वाजून 19 मिनिटांनी पाळंदीकर हॉस्पिटलमध्ये मुलगी झाली आणि त्याच्यानंतर 6 तारखेला अचानक तिची तब्येत खराब झाल्यामुळे डॉक्टर सचिन बिराकर साहेबांनी आम्हाला इथे निमाई बॉर्निओ माता बाल रुग्ण इथे लगेच आणलं ॲम्ब्युलन्समधनं आणि तिथे इथे आणल्यानंतर दुसऱ्या माळ्यावरती NICU मध्ये ठेवून त्यांनी ट्रीटमेंट त्यांनी चालू केली आणि तिला व्हेंटिलेटर लागले, बरंच काय सलाईन बिलाईन ऑक्सिजन अशा बऱ्याच गोष्टी लागल्या. नंतर संतोष सर, त्याच्यानंतर मग राजश्री मॅडम, त्यानंतर इकडचे इन्चार्ज मनोज दास साहेब, असे बरेच आणि बाकी सर्व डॉक्टर सिस्टर्स जेवढे आहेत कर्मचारी सर्वांनी मदत केली माझ्या मुलीसाठी आणि तिला आज ती हसत हसत आज मी तिला घेऊन जाणार आहे आणि ती अतिशय सुंदर आणि बरी झालेली आहे, चांगली झालेली आहे आणि आम्हाला आता डिस्चार्ज मॅडमने दिलेले आहे, तर मी त्यांना घेऊन जाणार.